Khan. I am Shahida Nasir Khan, Secretary of New Maharashtra Education Trust. Under this trust, Orchid School, that is from nursery to 10th standard, we are running. We started this school at Jai Housing Society, bungalow number 4, and now it is expanded to bungalow number 6, and the other place also we have taken for the higher classes. So few people, especially koi Vinod Gaikwad from Dalit Panther का कोई अपने आप को लीडर बताता है, इसने कोई वीडियो अपलोड किया था और वहां पे स्कूल की और ट्रस्ट की काफी बदनामी किया और सब झूठ बोला है. पहले तो विनोद गायकवाड़ जो है वो कोई लीडर की हैसियत से नहीं आया है, वो यहाँ पे सोसाइटी में बिल्डिंग नंबर 1 के फ्लैट में रहता है. वहाँ फ्लैट खरीदा है उसने यहाँ पर और बिल्डर का आदमी है, वो बिल्डर को सपोर्ट कर रहा है. बिल्डर यहाँ पे 100-200 करोड़ रुपए कमाने के लिए स्कूल को तकलीफ पहुंचा रहे हैं. ये लोग जो तकलीफ पहुंचा रहे हैं और वहां पर वो लोगों ने काफी गलत बातें, रॉन्ग इंफॉर्मेशन स्कूल के बारे में वीडियो पे अपलोड किया है, जिसके लिए हमने उसके ऊपर केस भी किया है, पुलिस कंप्लेन भी की है और वो अंडर प्रोसीजर है. तो ये सब बातें गलत बताई गई है. मीनाक्षी रावत का जो नोटिस आया है उसकी फाइल क्लोज हो चुकी है. वहां से हमारे को इस बंगलों का भी जो ऑडिट स्ट्रक्चर ऑडिट रिपोर्ट हुआ है और उसमें बंगलों को बिल्कुल सेफ बताया गया है. बिल्डिंग भी सेफ है. बिल्डिंग को ये लोगों को बिल्डर से जब स्कूल की अथॉरिटीज बात करने के लिए गई तो बिल्डर कहता है कि मॅडम हे प्रोसिजर आहे, आम्हाला सीओपीचे इमारती धोकादायक दाखवायलाच लागते. जर आम्ही इमारती धोकादायक नाही दाखवलं तर आम्हाला पाडण्याची ते कशी देणार परवानगी? तर तुम्ही घाबरू नका. हे एक बिल्डर लाईनचा एक प्रोसिजर आहे का सीओपीची रिपोर्टमध्ये ते ऑडिट स्ट्रक्चर ऑडिट रिपोर्टमध्ये आम्हाला दाखवायला लागतं की इमारती धोकादायक आहे, म्हणून आम्ही ती रिपोर्ट काढली आणि ते दिशाभूल केलं. ते रिपोर्ट घेऊन ते सोसायटीचे लोक का बिल्डर घेऊन गेला एज्युकेशन डिपार्टमेंटमध्ये आणि एज्युकेशन डिपार्टमेंट म्हणतं की इथं मुलांची जीवाला धोका आहे, हे शाळा बिल्डिंग मध्ये चालती आहे, बिल्डिंग नंबर 6 आणि बिल्डिंग नंबर 4, पण आमची शाळा बिल्डिंग मध्ये नाही चालत, आमचे स्वतःचे बंगलो आहे, ते कॉर्पोरेशनचे आमचे सगळे कागदपत्र आहेत, ते बंगले पूर्ण हे आहे का म्हणजे बंगले पूरे के पूरे तरीके से ये है, कानून के तरफ से लीगल है, काही इलीगल नाही त्यात बंगलात. आणि जे केस हे दाखवतात सोसायटीचे वगैरे, हे केस आले हायकोर्टमध्ये, ते मेंबरशिपचा केस होता. ते काय बंगले इलिगल आहे का लीगल आहे त्याचा केस नव्हतं. ते एक मेंबरशिप मध्ये आम्हाला माहित नव्हते ही सोसायटीची काय हिस्ट्री आहे, काय इतिहास आहे. मग आम्ही एक नंतर दोन, दोन नंतर तीन कागदपत्र काढले, तर आम्हाला तर दिसून आले. सोसायटी कॉर्पोरेशनने यांना सोसायटीच्या पीपलला लोकांना हे पत्र दिलं का हे बिल्डिंग जे आहे, बंगला आहे, लीगल आहे. त्यांना ते लेटर पण आमच्याकडे सही तारीख शिक्क्याबरोबर ते लेटर आहे का हे लीगल आहे, काहीच इलिगल नाही, स्कूलच्या परमिशन लीगल आहे. पण हे लोक आम्हाला खूपच त्रास देतात. इथं आता सगळेच गेले गेले, सगळे हे डिपार्टमेंट, ते डिपार्टमेंट, त्या डिपार्टमेंट, कितीतरी डिपार्टमेंटमध्ये गेले, पण ह्यांना काही पुरावा मिळाला नाही. तर आता हे लोक आपल्या इथे खाली येऊन स्कूलला बदनाम करत आहे.
स्कूलची इमारत धोकादायक आहे त्या संदर्भात सांगा की ते इंजिनियर अहवाल काय आहे आणि या लोकांचा
स्कूलची इमारत बिलकुल धोकादायक नहीं है, बिलकुल ते मॅनेजमेंट जबाबदार राहणार. मॅनेजमेंटनी सीओपीचा रिपोर्ट काढून आणलेला आहे, गव्हर्नमेंटचा, गव्हर्नमेंटनी लिहून दिलेला आहे का ही इमारत धोकादायक नाही, आमचे बंगले धोकादायक नाही. आणि आमची जे बिल्डिंग आहे ज्यात आमची लायब्ररी, एक्स्ट्रा क्लास चालते, 3 फ्लॅट आहेत, त्यात पण आम्ही कॉर्पोरेशन का जो लाइसेंस वाला जो इंजिनियर है उसने हमको लिख कर दिया 30 साल ही इमारत खटाखट आहे, काही होणार नाही. त्याचे सही शिक्के कागदपत्र आमच्याकडे सगळं आहे. तर हे लोक जे हे लोकांना इथं बिझनेस करायचं, व्यवसाय करायचे, 200 कोटीची जमीन हडपायची म्हणून हे लोक शाळेला ह्यांना पैसे द्यायचे नाही. शाळेचे कडे 10,000 स्क्वेअर फीट आहे, त्यांना ते शाळेला द्यायचं नाही, कारण शाळेच्याकडे सगळ्यात मोठी जागा आहे. तर त्यांना ते द्यायचे नाही का तर कमी द्यायचे असेल, कारण शाळा दोनदा तीनदा चौथ्यांदा त्यांच्याकडे गेली, त्यांना बसले, पण ते म्हणतात की खूप लांब कुठं मगरपट्टा आहे, कुठं कोंढवा आहे, तिथं आम्ही तुम्हाला जमीन देणार, तिथं आम्ही देणार नाही. शाळाचं म्हणणं आहे का आम्हाला इथंच पाहिजे, जे पण आहे, आम्हाला काही जास्त नाही पाहिजे, आमची काही लालच नाही, जे कानून मध्ये जे लॉ में बैठता है वो हमको दो, जो भी लॉ में बैठता है. और हम
मैडम, कौन से बिल्डर ने आपको ये किया है, हरेसमेंट कर रहा है? बिल्डर का नाम और उसका डेवलपर का नाम?
बिल्डर है संतोष बांदल, संतोष बांदल है. ये जो बिल्डर है ये सोसाइटी के साथ ये सामने नहीं आता है, लेकिन सोसाइटी के लोगों को हमको हैरेस करने के लिए हर तरीके से पूरी कोशिश करता है, पूरी. और वो सोसाइटी का जो चेयरमैन है, 30 साल से कोई चेयरमैन रह सकता है क्या? आप मुझे बताओ.
30-35 साल से। आप इधर कौन से ईयर में थे? तब चेयरमैन कौन था रहने के लिए आप?
2018 फला ही थे।
और कैसा हैरेस करते थे आप?
नहीं, बहुत ज्यादा हैरेसमेंट की तो उनकी बात ही नहीं करो।
ये स्कूल अपनी कितने साल से यहाँ पे?
2004 से हैं। हाँ,
2004 से यहाँ पे, यानी 10 साल से अपने पास यहाँ पे स्कूल, 20 साल से यहाँ पे।
नहीं, 10 20 साल, 20 साल से।
हाँ, तो स्कूल की फीस जो है आपकी यहाँ पे बताया जाता है कि 50,000 60,000 रुपये ली जाती है, तो टोटल बच्चे लोग की फीस कितनी है?
सी, फर्स्ट नर्सरी टू फोर्थ 25,000 है, जो हमने गवर्नमेंट में भी लिख कर दिया गया है। Then fifth to seven 27,000 है एंड नाइन्थ और 10th का 30,000 है।
मेरा नाम समीना अफरोज खान है। मेरे दो बच्चे यहाँ पे पढ़ते हैं स्कूल में। अभी एट प्रेजेंट मेरा लड़का 10th standard में है। स्टडी वाइज स्कूल से कोई हमको इशू नहीं है। एक्सीलेंट हमको यहाँ एजुकेशन मिल रहा है काफी।
मेरा नाम जसवीन कौर छाबड़ा है और मेरा बेटा अभी 9th में पढ़ रहा है ऑर्चिड स्कूल में।
तो अभी मैडम ये जो एलिगेशन हो रहा है कि बाबा यहाँ पे 15,000 का या 40,000 रुपीज़ का यहाँ पे फीस दिया जाता है, तो आपके बच्चे का भी कितना फीस है?
अभी मेरा बेटा 9th में है तो उसका अभी 30,000 है। उसके पहले उनका 25, 22 ऐसे, मतलब ऐसे हो जाता था, बट कभी ऐसे 40 या 50 तक स्कूल में नहीं गया है कि इतना फीस।
गणेश लांडगे. मी या सोसायटीत गेले माझे म्हणजे फॅमिली 70 वर्ष झाले इकडे राहतो. ही बिल्डिंग आमच्या समोरच बनली आहे. आता ह्या सोसायटीत सुमारे 2010 पासून रिकन्स्ट्रक्शनचं वारं चाललेलं आहे. त्याच्यात पहिले एक सोनिग्रा म्हणून बिल्डर आले, त्याच्यानंतर राठी म्हणून बिल्डर आले आणि आता संतोष बांदल म्हणून बिल्डर आले. आम्हाला डेव्हलपमेंटशी काही वावगं नाही आहे. आम्हाला वाटतं सोसायटी रिडेव्हलप व्हावी, पण विनाकारण नाहक लोकांना त्रास देऊन ते करता कामा नये. आम्ही आता आमचं बिल्डरांनी काय केलं सोसायटीत, काय केलं,
घर तोड़ रहा है
हा आता हे सोसायटीतले ते जे फ्लॅट्स आहेत ते तोडून गेले. ते आता सोसायटीचा फ्लॅट तोडण्यासाठी त्यांना परमिशन पाहिजे, सगळं काय केलं पाहिजे, नीट व्यवस्थित केलं पाहिजे.
ऍक्च्युअली
बिल्डरांनी आमच्याशी बोललं पाहिजे. आम्ही स्थानिक लोक आहे, तिकडे राहतोय, आम्ही इतक्या वर्षापासून राहतोय, आमच्याशी काहीच बोलणं करत नाहीये. मग आता तुम्ही सांगा, मग आम्ही आमचे घर आमचं हे कसं काय त्यांना द्यायचं जेव्हा आमच्याशी काही बोलणारच नाही. आणि आम्हाला सोसायटीच्या मार्फत, सोसायटीच्या लोकांच्या मार्फत, कमिटी मार्फत आम्हाला केस कंप्लेंटी ह्या सगळ्या गोष्टी असे हॅरेसमेंट करतात. त्यामुळे माझी एवढी विनंती आहे की या लोकांनी हे सगळं थांबवावं आणि आमच्यावर नीट टेबलवर येऊन बसावं आणि बोलावं एवढीच, आणि आम्हाला न्याय द्यावा.
न्याय द्यावा.
आम्ही काय इकडं कुणाचे म्हणजे असं हा आणि तीन तीन मी जसं सांगितलं तीन तीन डेव्हलपमेंट एग्रीमेंट झालेले.
रजिस्टर तीन तीन डी हो गए, पर हम कौन से बिल्डर के साथ बैठ गए?
तर आता आम्ही कोणत्या बिल्डरकडे जाऊन कुणा बरोबर बसून आम्ही आमच्या घराची मागणी करावी?
Thank you.
हेच सांगेल.
ठीक.
माझं नाव सुरेखा दिवे आहे. माझे दोन मुले आहेत, एक पाचवीला आहे आणि एक दहावीला आहे. मुलगी दहावीमध्ये आहे, तिची फीस 30,000 आहे आणि मुलाची 27,000 आहे. तर आणि बिल्डिंगमध्ये नाही आहे, बंगलोमध्येच आहे शाळा. माझा मुलगा पाचवीला आहे, तो इथे बंगलोमध्येच आहे.
मग ही संघटना त्रास देण्याचं काम करते असं मला.
मेरी बच्ची 9th standard में पढ़ रही है, नर्सरी से यहीं पे पढ़ रही है. मुझे एजुकेशन वाइज तो कोई प्रॉब्लम नहीं है, उसके सेफ्टी वाइज भी कभी कोई प्रॉब्लम नहीं है. इन एनी वे स्कूल.